300 वर्ष, 300 वर्ष महाराष्ट्र पारतंत्र्याच्या अंधकारात चाच पडत होता. वर्षातल्या 12 अमावस्यांनी जणू गराडा घातला होता. महाराष्ट्रातली रयत परकीय आक्रमणाने त्राहिमाम झाली होती. रयतेला वाली कुणीच उरला नव्हता. आधार फक्त होता आदिशक्ती तुळजा भवानीचाच. आणि साऱ्या महाराष्ट्रातल्या रयतेने आदिशक्ती तुळजा भवानीच्या चरणी गोंधळ मांडला. जगदंबे गोंधळा ये, रणचंडिके गोंधळा ये, चंडमुंड राक्षसा तूच वधिलेस, अनेक दुष्टांचा संहार तूच केलास. माताची गमना बसलीस. द्वार उघड बाये, द्वार उघड. हे आदिशक्ती तुळजा भवानी, हे महाराष्ट्र धर्मरक्षिके, रणचंडिके गोंधळा ये, जगदंबे गोंधळा ये. आणि आदिशक्ती भवानी महाराष्ट्रातल्या रयतेच्या हाकेला धावून आली आणि भीमाशंकराच्या जटात आणि नाणेघाटाच्या ओटात लपलेल्या शिवनेरीवर उषःकाल झाला. पुत्र जिजाऊ साहेबांना झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला. साक्षात साक्षात शिवशंकर शिवरायांच्या रूपाने महाराष्ट्रात अवतीर्ण झाले. आणि अहोरात्र अहोरात्र लाथाबुक्क्यांचे प्रहार सहन करीत असणारा हा सह्याद्रीचा स्तंभ कडकडला. दाही दिशा थरथरल्या, काल पुरुषाच्या काठफळ्या बसल्या आणि जनशक्तीचा शिवशक्तीचा नृसिंह स्तंभास्तंभातून प्रगटला. अगणित हातांचे आणि तीक्ष्ण नखाग्रांचे नृसिंह होते शिवछत्रपती शिवराय, शिवछत्रपती शिवराय. शिवाजी, शिवाजी हे फक्त नाव नाहीये, तो एक मंत्र आहे. इथल्या प्रत्येक मराठी माणसामध्ये स्वाभिमान जागृत करणारा मंत्र शिवाजी. शत्रू किती बलाढ्य असला तरी लढण्याची उमेद देणारा मंत्र शिवाजी. दहशतवाद जर मिटवायचा असेल तर प्रखर आत्मविश्वासाचा झंझावात निर्माण करणारा मंत्र शिवाजी. आणि हा मंत्र गेली 350 वर्ष प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयामध्ये वास्तव्य करतोय. कारण हा मंत्र म्हणजेच महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा वैभव, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय. अजून पोतट नाही झाली धार शिवबाच्या तलवारीची, कुणाची हिंमत नाही महाराष्ट्राला संपवण्याची. घासल्याशिवाय धार निघत नाही तलवारीच्या पातीला आणि छत्रपती शिवरायांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. जय भवानी, जय भवानी. tatya, कसं वाटलं?
जबरी आहे बघ, बाल उभं राहिले.
जबरी.
मग काय?
मित्रांनो, आवडलं असेल तर जोरदार टाळ्या तात्यांच्या नावावर करा.
क्या बात आहे. नाही, नाटकं आम्ही पण करतो, नाही असं नाही, बरोबर आहे की नाही? पण.